अगं उरक की, भाकरी झाल्या का नाही? भूक लागली आहे.
झाल्या
कोरड्यास काय केलंय का नाही?
करायचं आहे व.
कशाचं कोरड्यास बनवायचं?
तेव्हा इथं आपल्या रानातल्या शेवग्या शेंगा आणले त्या आणि घेवड्या शेंगा ती पावटीच्या पावटीच्या त्याचं बी आहे इथं, घेवड्याचं, पावट्याचंच म्हणते, घेवड्याचं बी आहे इथं.
हां बर.
ते सोलले तर सकाळी मी आणि ताटात ठेवले ते बघा
हम्म. बर, आता घेवड्याचं सोलल्यात का पावट्याचं सोलल्यात?
घेवड्याचं व.
मग त्याचं कोरड्याच बनवायचं आहे वय.
हा त्याचं बनवायचं आहे बघा कोरड्यास.
काय राव, तुम्ही धुरानं नुसतं पांढऱ्या शेपटच दिसायला लागलाय.
आता चुला म्हणल्यावर तू राहणारच की व.
होय.
आ सांगा बर, भाकर गोड लागते चुलीवरची आणि त्यात मकाची भाकर आहे आपली,
काय मित्रांनो तुम्हाला सांगायचं राव, त्या दिवशी मटणाची भाजी आणि मकाच्या भाकरी, लिंबून कांदा,
गोड झार लागत होत,
काय इतकं म्हणजे भारी लागलं बरं का. बोट चाटू चाटून हाणली राव.
पोट जरी भरलं तरी खाऊच वाटत होत, हाय का नाही?
काय मस्त बेत झाला बरं का त्या दिवशी राव.
उद्या हाय
एकदम गावंडळ मस्त बाकी का नाही, छान मटणाची भाजी लागली बघा.
तर बहिणीनो, उद्या हाय भोगी.
हम्म. हम्म.
तुम्हाला सगळ्या माझ्या बहिणीसनी, माम्यासनी, काक्यासनी, माझ्या मैत्रिणीसनी लय लय शुभेच्छा बरं का भोगीच्या.
हम्म. बर. भोगीच्या. बर.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि सक्रातीच्या?
सक्रातीच्या पण देणार की मी.
बर.
उद्या भोगी हाय, भाकरी करायच्या बाजरीच्या. परत ती ख्यांदाट तुम्हाला आवडतं का नाही ख्यांदाट?
हा, ते खेंदाट बनवायचं होय. त्यात ऊस टाकायचा, भाजी टाकायची, हरभरा टाकायची, बोरं टाकायची, गाजर टाकायचं.
बोर, आंबाट बोर, आंबाट बोर लय टाकायची म्हणजे आंबूस भाजी लागती.
काय राव, ती एकदाच वर्षातनं पण एकदम बेस्ट लागतं बरं का ते.
वांग टाकायचं. आणि तुम्ही दळून आणलं या गव्हावर आणलंय का कसं कुणा बघा, चिकट लोळ आणलं या.
हां.
धड मला पीठ मळाय पण येत नाही आणि काहीच नाही. औ कशी करायची भाकर बघा करणार मी ना.
आता कशी करायची म्हणजे आपण पिल्ल्या करता नेला होता का नाही भरडा भरडा, त्याच्यावरच हे दळून आणलंय.
बर
आधी भरडा टाकलाय.
काय आवत लयच बारीक दळून दिलं बघा.
काय आता गिरणवाल्याला झालं कोणास ठाऊक.
का उकडली होती गिरण का माहिती,
नाही नाही, गव्हाचं दळण आधी चालू होतं, चिकाट येईल म्हणून परत त्यांनी
काय चिकाटील म्हणून.
ती गव्हाचं पीठ म्हणजे ती गहू आधी दळलं होतं, चिकाट येईल म्हणून त्यांनी सांगितलं आधी तुमचा भराडा काढू आणि मग दळण दळू.
हा हा बर हा बर
मग त्याने आधी आपण पिल्ल्या करता ती मोठा भरडा आणला नाही का भरडून आडशिरे, ते काढला आणि मग ती दळून दिलं.
आणलाय की तर आता आर पडला, आराला लाव काय हो भाकर.
लावा की राव, कशी फुगती आम्हाला बघू दे की.
भाकर म्हणता काय?
मग
ही काय अवघाला फुगली अवघा काय का फुगली का?
राव ह्या बघा बघा सगळीच भाकर फुगली, टुमटुमीत झाली आहे का. आता गेली बघा हवा आपटली ती.
या की मित्रांनो, खिलारवाडीला एक बार वाट झार मकाच्या भाकरी करती बघा या.
हा आणि काय खेंदाट शेवग्याची भाजी.
हे अंदाज नाही. अव आता शेवग्याची भाजी करायची आहे.
हा
पण मित्रांनी माझ्या कोण माझा भाऊ येतेल, त्यांना बहिणी येतेल्या, त्यांना करीन की मी चांगलं चिकन मटन आणि मकाच्या भाकरी.
हम्म हम्म होय.
हा
आणि माझ्याकरता काय संपतंय काय चिकन मटण?
तुमच्याकरता रोजच हाय की.
कधी केलंय? त्या दिवशीच लय दिवसात नाही एक बेत केला तर चार मणी वाटणीला आलं.
आता मग काय लय खायचं नसतं,
भाजीच झाली चांगली म्हणून भाजीच हाणली चापाटून.
पोटाला सुवासाला असं खावावं आणि एक आपला म्हणून पोट आपलं नसतं.
राव बसतंय तेवढंच आम्ही खातोय, आम्ही काय पोटावर बांधत नाही.
मी म्हणलं का तुम्ही पोटाच्या वर बांधताय? आव
मग आता कसं म्हणते सोसल एवढंच खावावं,
आव लय पो लय पोटाच्या वर खाल्ल्यावर काय होतं सांगा बर?
पोटाच्या वर खाल्ल्यावर पोट बांधावं लागतं.
चढणी लागतं पोट. आ
काय बघा मित्रांनो, हिला सांगितलं की हे मग आडवच बोलतीये.
आडवं काय आहे आडवाचं काय
पोटाच्या वर झाल्यावर काय होतं, माणूस पोटात बसतं तेवढंच खातं का पोटाच्या वर बांधतं भिंत?
तसं नाही, चांगली जरा पदार्थ चांगला झाला, गोड लागला, माणूस जरा बारीकशी जास्त ढकलत व.
हा बर. मग मी ते सांगतो, वाशाटाची भाजी फिजी असली की माणूस जरा अर्धी भाकर डळती हाणत, काला करून चापाटून खात.
हा अव आता लय दिवस झालं काय चिकन एक आणलं आपण, आता मासा आणा.
हम्म हा
तुम्हाला मास पितळाच्या कढईत गोड झार करते बघा, एक नंबरच.
होय.
बोट चाट चटून हानचाला नाद भरीच करती.
मग ला आता होऊ दे एवढीच तुमची सकरात किकरात, मग एखाद दिवशी बेत करतो बघा माशाचा.
हा सकरात झाली. मास जी आणायला लावती का नाही बघा दोस्तांनो, आणि कालवण करती आणि एकटीच खाती, ह्यांना देतच नाही.
हम्म. मास जाणत नाही तर खाती काय मग?
गोड बोलून आणायला लावणार मी.
आणतच नाही आता.
बर बर द्या येईल एक अर्ध खांडकुळ जास्त द्या येईल,
आणि बाकीचं कोणाला द्यायचं?
बाकीचं मी खाईन.
मग नग आम्ही बाहेरच खाऊन येतो, तुम्ही इथंच बघा वाट.
तुम्हाला तुम तुम्हाला वाटतंय का मी तशी करीन?
काय सांगावं मित्रांनो, शिज शिजत अर्धा किलो मटण आणलं तर पाव किलो आणते.
आव अयो लावा बरं नाकाला जीभ.
पुन्हा ना बघा हिनं आता भाकर लावली बघा चुलीला.
हवा की चुलीची भाकर लावलेली.
होय, राखत जास्त भरवू नका बरं का,
राखत नसती राव पाहुण.
नाही तर त्याला सगळे राख लाव चल आणि म्हणून चल खावा. कशी खायची?
या अशी टाकायची, या अशी भाजायची, गोड लागती.
खमंग चुलीला भाजलेली भाकर का नाही मित्रांनो, एकदम भारी लागते.
म्हशीचं म्हशीचं दूध जर असलं आणि लाल भडक जर तापवलेलं असलं त्याच्यावरची साय, ह्या या काय मकाची भाकर आणि दूध तर एक नंबरच लागतं बघा.
हा हा हा. तरी मित्रांनो मी म्हणतोय बघा, आमच्या दुधावरच्या साया जाते त्या कुठं. दररोज बघतोय या इरजान लावताना दुधावर साईज राहत नाही.
मी खाती वा
त्यामुळे तर आज खरी बोलली ना, दुधाची साय तू खाती हानती म्हणून,
काय आ मग खाती त्याला खातीच म्हणते मी, कुठं नाही म्हणली ब तू मासनी.
त्यामुळे तर हिला चव लागते बघा. आणि मी काय मित्रांनो दूध फीत खात नाही बरं का,
नुसतं बघा दही खात्यात लोणी लागत.
दही ताक असलं खातो बाबा, पण दूध नाही कधी खात.
दूध खावावा शरीराला चांगलं असतं. औ
होय होय, चुलीवर धुर लय लागतंय काय.
लागू द्या बायला कधी धूर लागत नाही, पोळलाय का बायला कधी?
तर मित्रांनो आता या भाकरी ज्या झाल्या बरं का, आता ही भाजी कालवण काय बनवती या.
बघूया बघूया चला.
हा एक कोरड्याच बनवाय चालू आहे बरं का.
काय तर बी टिप्पेचे टिप्पे आहेत का नाही?
टिप्पे टिप्पे बी आहेत. आता याचं काय सुकं बनवते का पाणी बनवते,
अहो ही सुका असत.
आणि पातळ भाजी काय बनवते,
शेवग्याच्या शेंगा चिरून ठेवले त्या म्या.
आणि ही काय आहे इथं, ही दोडकं आणि दोन अंडी आहे ती बघा त्यात.
हा ती दोडक दिल्या तर. होय होय अंडी आहे ती. नाही मित्रांनो अंडी फिंडी काय नाही ती ही. ठेव का अंडी फिंडी काय नाही.
काय आहे मग ती.
झालं या ताटन बसा जेवायला आता,
हे बघा हिनं मस्तपैकी सुकी भाजी बनवली. आता मित्रांनो आम्ही तर लागलो जेवाय, तुम्ही पण या जेवायला.
या जेवायला चला आता.
चला आता.